बाई राडा ग, राडा ग बाई राडा ग,
कुणी करू नका राडा र, राडा ग बाई राडा ग.
राडा ग बाई राडा.
कुणी करू नका राडा र, झालं गेलं जाऊ द्या सोडा र.
गेलं जाऊ द्या सोडा रे, गेलं जाऊ द्या सोडा रे,
झालं गेलं जाऊ द्या सोडा र, झालं गेलं जाऊ द्या सोडा र.
गेलं जाऊ द्या सोडा रे, गेलं जाऊ द्या सोडा रे.
शांत बसला तर गाणं गाईन, नाही तर काशी गावला जाईन.
गेला तर काशी गावला जाईल.
शांत बसला तर गाणं गाईन, नाही तर काशी गावला जाईन. वा वा वा. या ठिकाणी दुसरे आमचे शिष्य शेखर कदम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गुरुचं कौतुक म्हणून या ठिकाणी प्रेमाची भेट आली. मागाश त्याला मी पंपावर हुडकाय गेलतो, तो आता इथं मला भेटलाय. पंप बंद होता. हा, सोम मस्के यांच्या वतीनं सुद्धा अहो यशस्वी त्यांचं नाव. केवढे यशस्वी, केवढे बारकी मोठी. वा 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 वा. माझच आग यशस्वी त्यांचं नाव. साजन बेंद्रे तिचा बाप आहे साऱ्या जगाला ठाव. भोळ्या माझ्या पिल्ल्याला ग येलूबाई सदा सुखात ठेव. वा वा वा. उषाताई साबळे, अधिक साबळे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. ते यशस्वीचा पाऊल सांगितलाय गायला. वा वा वा. कुठं आहेत? वा वा वा. अहो यशस्वी बाळाचा पाऊड दिलाय आणि वहिनी काय बघती लपू लपू. माझ्या यशस्वी बाळाचा पाऊड दिलाय न वहिनी बघती लपू लपू. अहो यशस्वी बाळाचा पाऊड दिलाय न वहिनी बघती लपू लपू. हिला काळजामध्ये जपू का बाय मी हृदयामध्ये जपू, हिला काळजामध्ये जपू का बाय मी हृदयामध्ये जपू.
काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू, काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू.
हिला काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू, काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू.
हिला काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू, काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू.
यशस्वी म्हणजे माझी मुलगी आणि तिच्या नावाचा पावड आमच्या वहिनीने दिलेला आहे. आणि तो मुखडा गायल्यानंतर अमोल सकट इंडियन आयडल आज अतुलचा जो कार्यक्रम होता सोनी मराठीला, तुम्ही त्याच्यामध्ये बांगड्याची माळ हिट झालेलं गाणं त्याचं नक्कीच बघितलं असेल. तर यशस्वीच्या मुखड्यासाठी त्याच्याकडून सुद्धा मला बक्षीस आलं. त्याला पटलंय काय, अगं यशस्वी बाळाचा पावड दिलाय वहिनी बघ दिला लपू. हिला काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू, काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू.
हिला काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू, काळजामध्ये जपू का बाई मी हृदयामध्ये जपू.
या ठिकाणी परत एकदा यशस्वीच्या नावानेच सारिका मस्के, किरणची पत्नी, आमच्या सुनबाई यांच्याकडून यशस्वीच्या नावानं परत एकदा दोनशे रुपये आले. आणि त्या सारिकाला बी वाटतंय काय, हिला हृदयामध्ये जपू का बाई मी काळजामध्ये, हृदयामध्ये जपू का बाई मी काळजामध्ये जपू.
मध्ये जपू.
घे पदरात येल्लू बाई जरी चुकलं कर ग माप ग,
चुकलं कर ग माप ग, चुकलं कर ग माप ग,
चुकलं तरी तू कर ग माप ग बाई, चुकलं तरी माप ग.
चुकलं तरी बी कर ग माप ग, चुकलं तरी माप ग.
समर्थ यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस यशस्वीच्या नावानं पावड दिला. काय सांगायचं, घे पदरामध्ये लेकरू तुझं, कर चुकलं तरी माप ग, चुकलं तरी माप ग.
चुकलं तरी माप ग, चुकलं तरी माप ग, चुकलं तरी माप ग.
त्या यल्लूबाईला सांगतोय गारान यशस्वीच, घे पदरामध्ये लेकरू तुझं, कर चुकलं तरी माप ग. जरी यशस्वी आली नसली तरी हिता आलाय तिचा बाप ग,
आलाय तिचा बाप ग, आलाय तिचा बाप ग, आलाय तिचा बाप ग, बाप ग.
आलाय तिचा बाप.
एवढ्या वर्षाची वीज आज पूर्ण झाली. किती जण बसले होते टपू टपू. अगं हिला काळजामध्ये जपू का बाय बाय हृदयामध्ये, काळजामध्ये.
जपू का बाय बाय हृदयामध्ये जपू, काळजामध्ये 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 जपू का बाय बाय हृदयामध्ये जपू.